नगरला सुद्धा गेला नाही. हा आवाज हैदराबादचे ते दोन नमक हराम आहे ना, त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. भारत माता की वंदे, गायत्री माता की, गंगा माता की, गोदावरी माता की, प्रवरा माता की, वीरभद्र महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. मी आधीच सांगू इच्छितो का मी दिल्लीवरून शांततेचा संदेश द्यायला आलेलो नाही. मी काय दिल्लीत खाली बसलेलो होतो आणि राजकीय माणसासारखं कार्यक्रमात जाऊन हजेरी लावायची असती यासाठी मी जात नाही. मी जातो आणि जिथं जातो तिथं ठोकूनच येतो. आणि पुण्याला घाबरायचं नाही. FIR बिफायर झालेला, माझ्यावर 1828 FIR आहे. एवढे दाऊदवर पण नाही, दाऊदवर आहे का? दाऊदवर नाही. आणि एकाही FIR मध्ये मला पोलीस स्टेशन किंवा कोर्टापर्यंत जाण्याची वेळ आली नाही. हिंमत आहे तर बोलून दाखवा. त्यामुळं सावध पवित्रा घ्यायचा नाही, सावधान असलं पाहिजे. परंतु या सगळ्यांना आपण सावध आहे, सज्जन आहे याच्यावर जास्त भरोसा असल्यामुळं त्यांची वळवळ जास्त होती, हे लक्षात घ्या. त्यांना ज्यावेळी अरे बसून घे, सगळ्यांना माहिती बस, यांना माहिती आहे, अहो हे संतांचे भक्त आहे, वारकरी आहे, काय करणार आहे? अरे वारकरी म्हणजे फक्त पंढरपूरला पायी पायी जातो म्हणून त्याला वारकरी म्हणत नाही. आमच्या आई बहिणी आणि गाईला हात लावणाऱ्याचे हवेत हात उडवण्याचा वार करणारा वारकरी असतो. एक टाळ आहे ना महाराज, किती किलोचा असतो? दोन्ही मिळून 1 किलो तर राहतच असेल. एक टाळ कितीतरी टाळके फोडू शकतो.
तुम्ही वारकऱ्याला सामान्य समजू नका आणि रामगिरी महाराजांना कोणालाही कुठल्या संताला सामान्य समजायची गरज नाही. संतांनी असं म्हणणं की आपण सगळ्यांचं भलं पाहिलं पाहिजे, हा त्यांचा स्वभाव आहे, पण ते संत आहे. तुम्ही आम्ही सैनिक झालं पाहिजे. आपलं काम भलं पाहणं नाही, आपलं काम सजा देणं असलं पाहिजे. हिंदू समाज ज्या दिवशी असं वागायला लागेल त्या दिवशी आपल्या संतांकडे पाहण्याची, डोळा वाकडा करून पाहण्याची हिंमत कोणाची होणार नाही. मी इथे येणार म्हणल्यानंतर काल रात्री बीबीसी आणि दिल्लीचे काही मीडियावाले आले होते, कारण मी जाणार म्हणलं का त्यांना त्या ठिकाणी काही ना काही अफवा पसरवायला मिळते. मी शिर्डीच्या हॉटेलवाल्यांचे आभार मानतो का काल रात्री त्यांनी मुंबई दिल्लीहून आलेल्या काही अशा खोट्या पत्रकारांना आपल्या हॉटेलमधून काढून दिलं आणि बुकिंग कॅन्सल केली. आज त्याच्यापैकी एकाची इथे हिंमत झाली नाही यायची, नाहीतर मग तुमचे खोटे नाटे बाईट घेऊन अफवा पसरवल्या असत्या. मित्रांनो, आज या मोर्चाला फक्त आपण प्रतिक्रिया देण्यासाठी आलो आणि बोललो गेलो, विषय संपला. फक्त असं होऊ द्यायचं आहे का? तिकडं पाठीमागं असं होऊ द्यायचं का? कायमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. तुम्ही आम्ही कोण आहोत स्वतःला आधी ओळखा. या प्रवरेपासून या गोदावरीचा हा जो बेल्ट आहे हा कधीच गुलाम नव्हता, कधीच गुलाम नव्हता. इकडं आदिलशाही, इकडं मुघलशाही, इकडं कुतुबशाही, या सगळ्या शाही असून सुद्धा या भागातील हिंदू लढत राहिला, म्हणून तुम्ही आणि आम्ही आजही हिंदू आहोत. तुमचे पूर्वज तलवार के डर से अगर सलवार पहन लेते तो आज तुम भी दाढ़ी वाले होते, यहां पर नहीं होते. पण तुमच्या माझ्या पूर्वजांनी एवढ्या पाच पाच शाह्यांना टक्कर दिली आणि या ठिकाणचा भगवा झेंडा कधीही उतरू दिला नाही. आपण त्यांची औलाद आहोत. ज्यांचे आईबाप घाबरले, आजोबा घाबरले, पंजोबा घाबरले आणि म्हणून ज्यांनी धर्म सोडला, अशा घाबरगुंड्यांना आपण घाबरायचं अजिबात कारण नाही. परंतु काही गोष्टी झाल्या पाहिजे, सरकार पण केले पाहिजे, तुम्ही आम्ही मिळून केल्या पाहिजे. त्या कोणत्या या सांगण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी मी पाहत होतो आता कोणाकोणाचे कॅमेरे चालू आहेत, तर पोलिसांचे दोन कॅमेरे लावलेले. मी काय बोलणार? आणि मी बांगलादेशातल्या लांड्यांना जरी लांड्या म्हणलो ना, आता मी बांगलादेशवाल्या हिंदूंवर अत्याचार करणाऱ्यांना लांड्या म्हणल्यानंतर इथल्या वाल्यांना काय प्रॉब्लेम व्हायला पाहिजे? पण होतो. आता माझ्यावर बांगलादेशात FIR झाला तर चालेल, तुम्ही काळजी करायची गरज आहे का? आणि एवढा जर तुमचा भाईचारा होता तर रामगिरी महाराजांच्या सप्त्यांमध्ये टोपी घातलेले 4-5 संपलवाले प्रत्येक ठिकाणी असतात. राहत्यात पण झाला होता, मागं पिंपळसला झालता ना, इकडं शिर्डीत झाला होता. सगळ्या सप्ताहामध्ये काही भाईचारेवाले फिरतात. मग रामगिरी महाराजांच्या विरुद्ध ज्यावेळी हे सगळे जिहादी रस्त्यावर उतरले त्यावेळी ते भाईचारेवाले कुठे गेले? दिसले का कुठं? कुठल्या मस्जिदीवर लावलेल्या स्पीकर मधून असं म्हणलं गेलं का की हे रामगिरी महाराज नारायणगिरी आणि गंगागिरी महाराजांचे शिष्य आहे, एवढ्या वर्ष त्यांनी कधीही मुसलमानांच्या विरुद्ध काही बोललं नाही, तुम्ही त्यांच्या विरुद्ध मोर्चे काढू नका असं म्हणलं का? बल्कि जुम्मे रवि शुक्रवारच्या दिवशी सगळ्या मशिदीमध्ये शपथा दिल्या गेल्या आणि सांगितलं गेलं का जुम्माचा नमाज झाला का सगळ्यांनी रस्त्यावर उतरायचं आणि रामगिरी महाराजांच्या विरुद्ध घोषणा द्यायच्या. हे का शक्य झालं तुम्हाला माहिती आहे? कारण आपण खूप भोळे आहोत. मी आज एक तारीख सांगतो, मला आता माझ्याबरोबर कॉलेजला जाणाऱ्यांनी आठवण करून दिली. याच चौकामध्ये नितीनला आठवत असेल, आम्ही मुंबईला एक मोर्चा काढला होता 7 सप्टेंबर 93. त्याची सभा, सांगता सभा जिल्ह्याची याच मैदानात याच ठिकाणी संध्याकाळच्या वेळी झाली होती 5 सप्टेंबर 93 साली. त्यावेळी मी म्हणलो होतो, त्यावेळी तबलिगी जमात इथून जात होती, अशी इकडनं तिकडे जात होती आणि मला इथून ती दिसली. मी म्हणलो, हे दाढी टोपीवाले दुसऱ्या गावातले जर तुमच्या शहरात आले तर उद्या तुमच्या शहराचं पाकिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही. कधी? 5 सप्टेंबर 93. माझं भाषण संपल्यानंतर इथले आपले काही मंडळी म्हणली, सुरेशजी आमच्या गावात तर 10-12 घर आहे. अहो म्हणलं, तुमच्या 10-12 घरांना 24 घरं व्हायला 50 वर्ष लागतात, यांच्या 10-12 घरांना 120 घरं व्हायला 4-5 वर्ष लागतात. त्याच्यानंतर मला आठवतो की मी अशाच एक धार्मिक सप्ताहानिमित्त विश्वशांती समारोहाला 96ला इथं आलो होतो. त्याही वेळी मी या बाबा लोकांबरोबर प्रवचनातून म्हणलो का आता पुन्हा संख्या वाढली. त्यावेळी राहताकर काय म्हणायचे, नाही हो, आपल्या समोर त्यांची काही हिंमत नाही.
आपण त्यांचा खरा ताकदीचा अंदाज कधी घेतला नाही. त्यावेळी असं म्हणले, मी म्हणलं त्यांची सगळ्यात मोठी ताकद जर काही असेल तर ती जनसंख्या आहे. आणि राहता शहराला आज एक नवीन नाव द्या. मी जरा माहिती घेतली सगळी पोलीस रेकॉर्ड मधून, या ठिकाणच्या सिव्हिल रेकॉर्ड मधून, तर मला असं माहीत झालं का राहत्यातल्या मुसलमानांच्या मुलींचे लग्न झाल्यानंतर त्या दुसऱ्या गावाला जात नाही, तो जावई इथं राहायला येतो, म्हणून संख्या वाढलेली आहे. आता राहत्याचा परिचय मुसलमान जावयाचं शहर असं होऊ द्यायचं का? हे होऊ द्या, काय जावई चालेल का? कारण तो जावई एकटा येत नाही, तो एक पोरगी इथली करतो, अजून तीन आसपासच्या शोधतो आणि चार चार बिब्या आणि 44 बच्चों का कार्यक्रम चालू ठेवतो. आता असं झालं तर तुम्ही टाळी वाजता हसता, पण हा हसायचा विषय नाही, हीच त्यांची ताकद आहे.